नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत यांचे कोकण दौऱ्यानिमित्त पनवेल, रायगड जिल्हा येथे पदाधिकारी यांच्या वतीनं जंगी स्वागत. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे रायगड जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी यांची भेट घेतली. दहा डिसेंबर हा दिवस मानवाधिकार म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तसेच सदर कार्यक्रमाचे आयोजन त्र्यंबकेश्वर रोड, वाह हॉटेल, खांबाला, नाशिक येथे करण्यात आलं आहे. त्या संदर्भात पनवेल येथे समाजसेवक व उद्योगपती समीर बारोट साहेब यांच्या कार्यालयात फेडरेशनचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी मानव अधिकार व शोषित घटकांपर्यंत आपण पोहोचून न्याय कसा देता येईल, संघटना कशी वाढली पाहिजे यासारख्या अनेक सामाजिक विषयांवर सकारात्मक चर्चा व मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच सर्वांना कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं. सदर प्रसंगी उद्योगपती व बिल्डर माननीय श्री समीर बारोट साहेब, समाजसेवक माननीय श्री अनिलदादा पाटील, कोकण विभाग अध्यक्ष माननीय श्री पंढरीनाथ दरेकर, रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय श्री राकेश दुर्गे, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष माननीय श्री राजेश तांदळे, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री निकेश फराड, पनवेल तालुका अध्यक्ष श्रीमती मोना पांडे, रायगड युवा महिला अध्यक्षा व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच वाशी, नवी मुंबई येथे महाराष्ट्र मीडिया सेल अध्यक्ष अविनाश म्हात्रे व कल्याणचे सचिव चंद्रकांत भेरे, इगतपुरी तालुका अध्यक्ष रिटायरमेंट कमांडो हरेश चौबे यांनीही महेंद्र कंपनी येथे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांचे स्वागत केले. प्रतिनिधी राम घरत, कोकण विभाग.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.